ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर निवेदन दिल्यानंतर ओबीसी जनमोर्चा वतीने आरक्षण संदर्भात देण्यात आलेला राज्य सरकारचा GR फाडून निषेध व्यक्त केला. येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाजाकडून तीव्र भूमिका घेत आंदोलन छेडले जाईल असे यावेळी ओबीसी समाजाने सांगितले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देत निवेदन देऊन आंदोलकांनी आपली भूमिका मांडली. कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांना विश्वासात न घेता राज्य सरकारने हा GR काढलेला आहे.
दशरथदादा पाटील साहेब आगे बढ़ो.
सरकारच्या GRचा जाहीर निषेध असो, जाहीर निषेध असो.
आज निषेध आहे आमचा. हा GR आम्ही मान्य करणार नाही.
एकच पर्व, एकच पर्व, एकोट एकोट.
साहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
प्रकारची मागणी आज कलेक्टरकडे निवेदन म्हणून दिले.
बघा, आज तुम्हीच पत्रकार बांधव सांगू शकता मराठा कुठल्या अँगलनी मागासलेला आहे. त्यांना 100-100 एकर यांच्या शेती आहेत, साखर कारखाने, सोसायट्या हे असताना कसं काय मागासलेलं झालंय? तुम्ही आज जबाबदारीने सांगू इच्छितो, हे जे आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण आहे. यांना ओबीसी मधून लढवायचं आहे. आमचे जे ओबीसीचे काही बांधव येणाऱ्या
त्यांना राज्य सत्तेतून हलवायचा अशा प्रकारचा ह्याचा डाव आहे, हा कपटी डाव आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचा कुठला सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती होऊ नये, सगळ्या ठिकाणी यांचा उमेदवार उभा राहावा म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे आहेत हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो.
येणाऱ्या निवडणुका पाहता ओबीसी कडनं कशा प्रकारचं तुमचं आव्हान असणार आहे?
असं नाही, इतर पण गायकवाड सगळे आहेत, सगळ्या सांगा,
येणाऱ्या निवडणूक पाहता ओबीसी कडनं कशा प्रकारचं या सरकारला?
आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे, लक्ष्मण हाके सर हे ठरवणार आहेत. आम्ही ओबीसी बांधवांना आवाहन करतो, ही वेळ नाही, आत्ताचीच वेळ आहे आपलं आरक्षण वाचवायचं. म्हणून जो कोणी उमेदवार असेल, कसला काय असू द्या, त्या उमेदवाराला मतदान करा. आणि ह्या लोकांनी आता जे जे जरांगेच्या व्यासपीठावर गेलेत, जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्यांची नोंद आमच्याकडे आहे. त्यांना कधी कदापि ओबीसी समाज मदत माफ करणार नाही.
क्षमा माफ करणार नाही.
कारण का, तुम्हाला ओबीसीने मतदान नाही केलं, फक्त एका समाजावर निवडून आले का तुम्ही? तुम्ही संविधानिक शपथ घेताय, हा कुठला प्रकार आहे? आम्ही
आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक देखील त्यांना सपोर्ट करतायत, हे दुर्दैव आहे. या ठिकाणी
5 मेला सर्वोच्च मेनी दिलेला आदेश आहे, त्या
हा
एकंदरीत उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे ओबीसीतना कुठे धक्का न लागता हे आरक्षण देण्यात आलेलं आहे.
आदेशाचा पण तुम्ही पायमल्ली करता. ओबीसी आणि मराठा एक नाहीच.
मग हे कुठले कुणबी आले आहे, कुणबी आल्यानंतर ओबीसी धक्का लागणार कुणाला लागणार आहे? हा हो हंसाबाच्या नोंदणी निश्चित आहे.
गॅजेट सर्टिफिकेट दिलं त्यांनी, हैदराबादच्या नोंदणी दाखवल्या.
पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात निर्णय तो आज केस चालू आहे, त्याचा निर्णय लागू दे ना. मग निर्णय लागला आहे सुप्रीम कोर्टापेक्षा काय विधानसभा मोठी आली का? आज मला असं वाटतं की आज सारे राजकीय पक्ष मग दोन्ही राष्ट्रवादीचे नेते हे सुद्धा यांच्या बरोबरीने सगळे आर्थिक मदत करताना त्यांना पूर्णपणे चुकीच्या माध्यमातून आंदोलन करायला लावतात. ही भूमिका कुठेतरी स्पष्ट झाली पाहिजे आणि केंद्र सरकारने याची ताबडतोब नोंद घेऊन जे जे कोणी या ठिकाणी विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि चुकीच्या माध्यमातून असंवैधानिक मागणी करतात त्यांच्यावरही कार्यवाही नेतेवन झाली पाहिजे.
काय वाटतं, GR फाडून तुम्ही अशा प्रकारे निषेध राज्य सरकारचा दर्शवला, येणाऱ्या काळात पुन्हा निवडणुका आहेत, त्यानंतर पुढची भूमिका काय असणार आहे, उद्याची भूमिका काय असणार आहे येणाऱ्या काळात?
उद्याची भूमिका आहे, जोपर्यंत या ओबीसीना न्याय मिळत नाही तोपर्यंत ओबीसी हा ठाम एक भूमिका निश्चित घेणार आहे आणि ती भूमिका आमचे नेते नक्की ठरवतील. आम्ही त्याप्रमाणे कार्यवाही करू.
कोणते नेते
मंत्रिमंडळाची बैठक होती, या मंत्रिमंडळाच्या बैठकीला छगन भुजबळ आणलेला आहे, त्या संदर्भात नाराजी यांच्याबद्दल.
ऑफकोर्स असणारच. परवाच्या त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत स्पष्ट सगळे मुद्दे सविस्तर निवेदन केलेलं आहे. असं असताना त्यांचा विचार विश्वासात नाही घेताना, तुम्ही एक सिनियर मंत्री म्हणून त्यांचा विचार नाही घेताना तुम्ही जर असंवैधानिक करणार असाल, सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध काही निर्णय घेणार असेल तर त्याचा जाहीर निषेध करणं हे त्यांना उचितच होतं.
शेवटपर्यंत हटणार नाही असं जरांगेने सांगितलं होतं, त्यामुळे राज्य सरकार असेल इतर लोकांनी देखील त्याची दखल घेतली. का वाटतं येणाऱ्या काळात कशा प्रकारचं आरक्षण कोणाला कशा प्रकारे मिळावं?
मिळावं असं की उद्या असं व्हायला नको की यांनी धर्मवाद जातवाद निर्माण केलेला असं उद्या चित्र महाराष्ट्रात उभं राहणार आहे, अशी परिस्थिती निर्माण याच लोक सत्तारूढ पक्षाने आज करून ठेवलेली आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
तुम्ही किती याच्यात हे करणार? आज आमचा ओबीसी समाज काय होणार? ओबीसी एकजुटीचा एकच पर्व, ओबीसी सर्व एकच पर्व. छगन भुजबळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व. लक्ष्मण हाके सर आगे बढ़ो, या सरकारच्या जाहीर निषेध असो, जाहीर निषेध असो, जाहीर निषेध असो. हा निषेध आहे आमचा. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.